नमस्कार, मी गजानन राजकुमार उत्तरवार, नांदेड, महाराष्ट्राहून आलेला. इथं मंगळ ग्रहाचं अमळनेरला मंदिर खूप छान आहे आणि इथली व्यवस्था पण खूप छान आहे. आम्ही इथं भूमियाग आज हवन केलेलं आहे. 5 तासाची पूजा होती, पण पूजा करताना असं इतकंसं सुद्धा बोर झालं नाही. खूप छान होती पूजा, पण गुरुजी पण खूप छान, सेवेकरी वगैरे खूप छान, इथल्या रूम वगैरे सगळे व्यवस्थित. यायच्या अगोदरपासून त्यांनी विचारणा केली, कुठपर्यंत आहात, काय नाही, प्रत्येक गोष्टीची आपुलकीने विचारणा झालेली आहे मंदिर ट्रस्टची आणि खूप छान अनुभूती आहे. इथं पूजा करण्याचं खूप महत्त्व आहे. हे भारतातलं एकमेव मंगळ ग्रहाचं मंदिर आहे. असं कोणी तयार केले असं काही नाहीये. एक वर्ष एक वेळेस अवश्य भेट द्या मंगळ ग्रहाच्या मंदिराला. धन्यवाद.
माझं नाव आहे रवी व्यंकटेश गंजेवार. मी राहणार फरांदेनगर, नांदेड, महाराष्ट्र. मी गेल्या 27 तारखेला अमळनेर इथं दर्शनासाठी आलो होतो. तिथे मला भारत पाटील सरनी ह्या भौमयाग पूजेबद्दल पूर्ण माहिती दिली. माहिती दिल्यानंतर आम्ही 18 तारीख बुक केली. 18 तारीख बुक केल्यानंतर आम्ही रात्री काल सकाळी नांदेडहून निघालो. रात्री इथं पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्हाला रूम दिली आणि जे काही इथले सेवेकरी आहेत पूर्णपणे चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं आणि सकाळी आम्ही 5:15ला पूजा चालू केली. पूजा चालू केल्यानंतर जे गुरुजी होते पूजा सांगणारे, त्यांनी सुद्धा खूप प्रत्येक पूजा करताना प्रत्येकाचा अर्थ आम्हाला समजून सांगितला आणि जवळपास ही पूजा 5 तासाची होती आणि 5 तासामध्ये आम्हाला काही असं अडचण आली नाही आणि फ्रेश मनाने आम्ही पूजा केली आणि मंगळग्रहाचं दर्शन घेतलं आणि मंगळग्रहाचं दर्शन घेऊन आम्ही पूर्ण आता नांदेडला पूजा करून निघत आहे. आणि
नमस्कार, मी सचिन नागनाथ पालदेवार, राहणार नांदेड, महाराष्ट्र. मी मागच्या महिन्यामध्ये, सॉरी, काही दिवसापूर्वी मंगळ ग्रहाच्या मंदिरावर दर्शनासाठी आलो होतो. त्या ठिकाणी काही 3 ते 5 पूजा आहेत तिथे. त्यापैकी भौमयाग पूजेची मी नोंदणी केलेली आहे, केली इथे. त्या पूजेसाठी मी आज इथं आलो होतो. जवळपास 4.5 तासाची पूजा होती आणि ती पूजा एकदम अतिउत्तम पद्धतीने झालेली आहे आणि इथले ब्राह्मण लोकांनी खूप म्हणजे एकदम खूप सुंदर पूजा सांगितली आणि असं आपल्याला एक क्षणही वाटत नाही की म्हणजे खूप छान वाटतं आणि या ठिकाणी सर्वांनी यावं.
अजिता दिवेकर, हे राजेश दिवेकर आणि हा अंजनेय दिवेकर आमचा मुलगा. आम्ही मुंबईहून आलोय. सर मलेशियाला असतात आणि अंजनेय VIT चेन्नईला शिकतोय.
नमस्कार. आम्ही आज अनायसे योगाने मंगलग्रह मंदिरात आलो आहोत आणि इतकं प्रसन्न आणि छान वाटलंय, म्हणजे देवानीच आम्हाला बोलवल्यासारखं झालं. शरद कुलकर्णी सरांचं रेफरन्स मिळून आम्ही आलो आणि म्हणजे इतकं स्वच्छ, इतकं सुंदर, महाले सरांच्या देखरेखीखाली आणि त्यांच्या ह्याच्या खाली जे मंदिर आहे ते म्हणजे ते अभिषेकाचा हॉल आणि हे ह्याच्या पुढे आम्ही नक्कीच राहायलाच येऊ. म्हणजे यावेळी अनायसे म्हणजे आम्ही कुणाला तरी भेटायला आलो आणि मंदिराचा हे झालं उल्लेख म्हणून आम्ही आलो. सर असतात मलेशियाला, अंजनेय माझा मुलगा तो चेन्नईला शिकतोय VIT मध्ये आणि मी मुंबईला लेक्चरर आहे. त्यामुळे आज आम्ही असं ठरवून न आल्यामुळे पण आमचं एवढं मोठं दर्शन झालं की इतकं सुंदर वाटतंय. ह्या पुढे आम्ही नक्की राहायला येऊ हे आम्ही आज ठरवूनच इथून जातोय. <laughs> धन्यवाद.